नुसतं चॅनलचं सभासद नोंदणी करून तुम्हाला मावेजा भेटणार नाहीये. तुमचं मूल्यांकन काढलं का रेशीम उद्योगाचं? 7 जणांनी मतदान केलेलं आहे शक्तीपीठ अधिसूचना रद्द करामध्ये. होय म्हणणारे आहेत 14% आणि नाही म्हणणारे 86%. जास्तीत जास्त लोकांपर्यंत सदरील लिंक शेअर करा. आजच्या ह्या लाईव्हची लिंक शेअर करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवरती समोर उजव्या कोपऱ्यामध्ये 3 पांढरे ठिपके दिसतात, त्या ठिपक्यावरती बोट ठेवलं की मधोमध एक असा अर्ध वर्तुळाकृती बाण येतो. त्या बाणला टच केलं, शेअरचं बटन आहे ते टच केलं की तुम्हाला पर्याय येतात तिथं, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, तुमचं परत टेलिग्राम आणि जीमेल. तर तुम्हाला जो पर्याय सोयीस्कर वाटतो, शक्यतो व्हॉट्सअप स्टेटसला आणि तुमचे जे स्थानिक ग्रुप आहेत कुठल्याही कारणासाठी असू द्या, लक्षात आलं का, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला ही काय म्हणू शकता तुम्ही एक्सप्रेसवे दिंडी, महाराष्ट्राची दिंडी म्हणजे लक्षात येत असेल तुम्हाला काय आशय आहे की जी आषाढी कार्तिकी किंवा मासिक वारी लोक करतात पिढ्यान पिढ्या पंढरपूरची, एक जागतिक वारसा असलेली आपल्या इकडची प्रथा पूर्वापार चालत आलेली. तर आता मुंबई पुणे एक्सप्रेसवे नंतर नागपूर मुंबई एक्सप्रेसवे आता पूर्णत्वात जात आहे आणि भविष्यामध्ये येऊ घातलेले जसं काय एक्सप्रेसवे दिंडीच महाराष्ट्रासाठी आता ठरणार आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आणखीन एक पूर्णत्वाकडे चाललेला म्हटलं तर दिल्ली मुंबईचा महाराष्ट्रातला गुजरातकडून येणारा टप्पा असेल. तुम्ही म्हणाल मग आणखीन कुठले कुठले महामार्ग प्रस्तावित आहेत, तर आता आपण जो सगळ्यात जास्त काय म्हणतात भाव खातोय नाही का, सगळ्यात जास्त TRP म्हणजे फेमस असलेला तो शक्तीपीठ पाहतोय, जो की तुम्हाला महाराष्ट्राच्या तेलंगणा आणि कर्नाटकच्या सीमा भागात, गोवा सीमा भागाला लागून महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातून नागपूरपासून सुरू होऊन तुमच्या गोव्याच्या सीमेपर्यंत जाणार आहे. मग तुम्हाला नागपूर नागपूर गोवा म्हटलं जातं त्याला. पुढं समृद्धी महामार्गावरती वर्धा इथं पवनार पासून सुरू होणार होता तो, पण डिग्रस या गावापासून सुरू होऊन <clears throat> Patradevi टोलजवळ बांदा हे गाव आहे, तिथपर्यंत सदरील मार्किंग असणार आहे. शक्तीपीठ अधिसूचना रद्द करा. उद्या भव्य आक्रोश मोर्चा आहे सांगली येथे, क्रांती सिंह नान पाटील यांच्या पुतळ्याजवळ सकाळी 10 ते 11च्या दरम्यान ज्यांचा विरोध आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी जमा व्हायचं आहे. त्याच्यावरती आज आपण कौल घेत आहोत. तर शक्तीपीठ अधिसूचना रद्द करा, 78% लोक म्हणतात नाही आणि 22% लोक म्हणतात होय. तर सदरील लाईव्हची लिंक तुम्ही परत एकदा रिपीट करतो. स्क्रीनच्या व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, मोबाईल उभा पकडलेला असेल तर उजव्या हाताला वरच्या कोपऱ्यामध्ये 3 ठिपके दिसतात पांढरे, त्यावरती टच केलं की मधोमध शेअरचा ऑप्शन येईल. उजव्या हाताला अर्धवर्तुळाकृती बाण असेल तर त्याच्यावरती टिक केलं की तुम्हाला पर्याय दिसतील आणि तुम्ही हे लाईव्ह तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला आणि स्थानिक ग्रुपमध्ये शेअर करायचं आहे. तर आत्ता आपण तुम्हाला सांगितलेलं आहे की जे कोणी बाधित आहेत.